हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या संध्याकाळच्या लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. एरवी मी या 5:30, 6:30ला कनेक्ट करते, पण आज थोडं लवकर मी कनेक्ट केलेली आहे. बघू जे जे अवेलेबल असतील ते कनेक्ट होतील. हॅलो, आज काही प्रॉब्लेम येऊ नये, कारण की कधी कधी ना स्क्रीनवर एकही मला कमेंटच दिसत नाही माझ्या मोबाईलवर. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. खूपच लवकर आज कनेक्ट केलेली आहे. हॅलो, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. काल जी लाईव्ह मी कनेक्ट केली होती मध्येच मला डिस्कनेक्ट करावी लागली. त्रिशिका एकदम रडत होती, त्यामुळे आजही कमेंट शो होत आहेत की नाही मला. प्लीज कोणतरी कमेंट करा, हाय हॅलो काहीतरी. मला ना समजेना झालंय, कारण की माझ्या स्क्रीनवर एकही कमेंट दिसत नाही आहे मला. काल असंच प्रॉब्लेम झालेला, म्हणजे खूप साऱ्या जणांनी कमेंट्स केल्या. चला फायनली म्हणजे कमेंट्स दिसत आहेत. काल प्रॉब्लेम झाला होता, सगळ्यांनी कमेंट्स करत होते पण मला एकही कमेंट दिसत नव्हती. जय श्रीराम, नमस्कार, अगदी तुमचं स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे.
Ramakrishna Hari, like done. चहा पिला का? होय, चहा पिलाय. तुम्ही घेतलाय का चहा? विठ्ठल छोले भाऊ, तुमचा झालाय का चहा? माझ्या आवाजाने तिशी गावटायची. माझा झालाय, तुमचा झालाय का? हॉटेल कास्तरकर, जय श्रीराम. अगदी तुम्हालाही जय श्रीराम. आप कुठून हा? काय चाललंय ताई? आदित्य केदार, काही नाही, निवांत भाऊ, तुमचं काय चाललंय? हे हेमराज निंबोने, आप कुठून हा? खेडवरून लाईव्ह चालू आहे, रत्नागिरी खेड. क्या लिखा है? सुप्रिया, हाय, हॅलो. दीपक दादा पवार, रामकृष्ण हरी, जय शिवराय. अगदी तुम्हालाही रामकृष्ण हरी, जय शिवराय भाऊ. चैतन्य कारले, हॅलो. मोहम्मद तारिक, हाय, हॅलो. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आप तो बहुत खूबसूरत हो. खेसारी लाल का गाना, डीजे सॉन्ग, धन्यवाद. थोडा मेकअप का कमाल. <laughs> वैभवला ओळखता का? BF Siddhesh, तुम्ही थोडीशी काहीतरी चुकीची कमेंट्स केली होती, तुम्ही लगेच ती डिलीट केली, बरं झालं. मी ओळखत नाही कोणालाही. कोण वैभव? जय श्रीराम. जो कोणी घाण कमेंट करेल त्याला मी सोडणार नाही, आधीच सांगतो, कारण ही माझी सख्खी बहीण आहे. <laughs> धन्यवाद भाऊ. तसं कोण करत नाही, पण येतात. कसे आहात ताई? मी एकदम छान आहे चैतन्य भाऊ. मोहम्मद तारिक, हा, touch your nose by your tongue. तुम्हीच करून बघा. You try. <laughs> खेसारी लाल का गाना, डीजे सॉन्ग, मेकअप हमको भी बता दो यार थोड़ा. ओके, मेकअप हमको भी. ओके. सचिन भाऊ, चहा पाणी झालंय का? हो, चहा पाणी झालंय. तुमचं झालंय का? माझं झालंय. त्रिशिका झोपले आणि थोडं तिला बरं पण नाही आहे. अगदीच खूपच खोकला येतोय तिला अगदीच. म्हणजे औषध वगैरे चालू होतं, पण रात्री खूप रडत होती. त्यामुळे आता परत एकदा हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. संध्याकाळी घेऊन जायचं आहे. 8 वाजता समजा असतो उघडा दवाखाना तेव्हा. तर झोपली ती. आम्ही सगळे बरे आहोत, फक्त त्रिशिकालाच थोडंसं बरं नाही आहे. तुमच्या सगळ्यांचा झालाय काय चहा वगैरे? माझा तर झालाय. आणि अबीर आहे, अबीर बघतोय TV. Trishika झोपले. अनन्या अजून स्कूलमधून आली नाहीये, ती 5:30ला येते. परत कमेंट्स मला दिसना गेले की काय? मला ना लॉंग व्हिडिओज पण टाकण्याची इच्छा आहे तुमच्यासोबत, माझा रुटीन वगैरे, पण ना मॅनेजच होत नाही आहे वेळ अगदीच. तुम्हाला कविता वगैरे, जर मी कविते वगैरेचे व्हिडिओज केले तर ते आवडतील का? समजा कविता वगैरे मला आवडतात, मग म्हणते ते शेअर करून बघावा का लॉंग व्हिडिओजमध्ये. परत कमेंट शो होत नाही आहे. सचिन भाऊ कनेक्टेड आहात का? मी परत चालू करते लाईव्ह. मला कमेंट येत नाही एक पण.